माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपूर शहरामध्ये मायलेकराच्या दुहेरी हत्येचा धक्कादायक प्रकार समोर आला असून ही घटना शहरातील कुंभार गल्लीमध्ये रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. हत्येचे कारण अद्याप समजू शकले नाही. याबाबतची माहिती अशी की कुंभार गल्लीमध्ये राहणाऱ्या लखन जगताप आणि त्याच्या आई सुरेखा जगताप यांना त्यांच्या राहत्या घरी अज्ञाताने धारदार शस्त्राने मारण्यात आले. त्यामध्ये लखनच्या पाठीवर आणि डोक्यावर धारदार शस्त्राचे वार झाले आहेत, तर सुरेखा जगताप यांच्या मानेवर व डोक्यावर वार करून त्यांना मारण्यात आले. मारेकरी हत्या करून घरात कुलूप लावून पसार झाला. लखनचे वडील संजय जगताप घरी आल्यानंतर ही घटना समोर आली. लखन आणि सुरेखा जगताप या मायलेकीची एकाच वेळी हत्या नक्की कोणी केली, कुठल्या कारणावरून झाले याबाबत कुठलीच ठोस पुरावे प्राथमिक माहिती समोर आले नसून घटनेनंतर पोलीस निरीक्षक विश्वजित कदम हे या पुढील घटनेचा तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.